नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर MHT CET परीक्षा PCB ग्रुपचे हॉल तिकीट आलेले आहेत, अजून PCM ग्रुपचे हॉल तिकीट बाकी आहे. तर सदरच्या हॉल तिकीटमध्ये जर काही चुका असतील, एरर असतील तर तुम्हाला या दुरुस्त करण्यासंदर्भात आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी. तर या संदर्भात अंडरटेकिंग फॉर्म तुम्हाला परीक्षेच्या वेळी घेऊन जायचा आहे. तर सदरचा अंडरटेकिंग फॉर्म कसा भरायचा तर या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत.
हॉल तिकीटवरती तुमचं नाव, त्यानंतर जन्मतारीख, जेंडर, त्याचबरोबर तुमचा फोटो चुकला असेल तर हा अंडरटेकिंग फॉर्म तुम्हाला प्रिंट काढून घ्यायचा आहे आणि सर्वप्रथम येथे फोटो चिकटवायचा आहे. तुमचं संपूर्ण नाव, त्यानंतर date of birth, application number, roll number, त्यानंतर name of CET, PCB, PCM, त्यानंतर एक्झाम सेंटर डिटेल, त्याचं एक्झाम सेंटरचं नाव हॉल तिकीटवर पाहून इथे टाईप करायचं आहे. आणि या ठिकाणी incorrect information fill by the candidate, येथे चुकीची माहिती जी काय भरलेली आहे ती लिहायची आहे. आणि त्यानंतर correct information of the candidate म्हणजे तिथे चुकीची माहिती जशी टाईप प्रिंट झाली आहे तशी स्पेलिंग टाईप करायची आहे आणि ते करेक्ट माहिती म्हणजेच अचूक माहिती टाईप करायची आहे. तर येथे तुम्हाला डेट आणि प्लेस टाकायची आहे, त्यानंतर तुमच्या पॅरेंटची सिग्नेचर, त्यानंतर तुमची सही, अशा प्रकारे संपूर्ण माहिती भरून सदरचा जो अंडरटेकिंग फॉर्म आहे तो तुम्हाला ज्या ठिकाणी तुमची CETची परीक्षा आहे त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर लक्षात घ्या, तुमच्या नावामध्ये, जन्मतारखेमध्ये, जेंडर किंवा फोटोमध्ये जर बदल असेल तरच तुम्हाला हा अंडरटेकिंग फॉर्म सोबत घेऊन जायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटमध्ये जर काही करेक्शन असेल तर ते करता येईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.